राम राम, जय श्रीराम, जय खानदेश मंडळी. मजामा मजामा राहायचं रे भाऊ. सकाळी आपले गुलाबा काढले, गिराईक पण हजीर होता. कुप्पा घ्यायचं आम्हाला जाण्या बुक्की नोट डिझेल घ्यायले, कारण की आपल्याला मारणे रोटो आपल्या शेतामध्ये. मग फटाफट सकाळच होती, लवकर निघालो. गर्दी बी राहत नाही पेट्रोल पंपावर. भाऊले म्हटलं भरतो कुप्पा फुलकार, पैसे वगैरे दिले, पॅक केला आणि निघालो तिथून. यायला म्हटलं पाय बोने म्हणतो जो कुप्पा नाही तर सांड झाला माझ्या अंगावर डिझेल, ते बरं झालं काही सांडलं सोडलं नाही. तो चंदन भाऊ म्हणे मला यार ट्रॅक्टरचा पट्टा दे. म्हटलं तांबू डिझेल वगैरे टाकू दे. दिला भाऊले बी. म्हटलं दे का बी याच शिडीचं. म्हटलं भाऊ काही विषय नाही. मग टिलर वगैरे जोडलं, रोटो जोडलं, बोन जाऊ दे म्हटलं बाई. मग त्यांच्या मागे निघू म्हटलं. तोपर्यंत आपला टॉमी बी हजर. म्हणे आमचा नाश्ता. म्हटलं ठीक आहे देतो. त्याचा मित्र पण येऊन गेला. त्यांना दोघींना एक एक पार्ले वगैरे टाकून दिला आणि तिथून निघालो, सटकलो, आलो शेतामध्ये. म्हटलं लाव एक कोपऱ्याला मध्ये ट्रॅक्टर आणि गिराईक पण हजरून गेला. म्हटलं चला तर भाई गाणं वगैरे साफसफाई तर करा म्हटलं तुम्ही रोटोमधले. आणि रोटो चालू केला, एकदम काही टेन्शन नाही, वांदा होता. आणि मा भाऊ म्हणे मला गाडी शिकव. म्हटलं घे भाऊ घे जाय आणि तिकडेच लावून दे, वापस नको यायचं नाही तर आपटायची. म्हटलं बाप्पा ये म्हटलं भाऊ ट्रॅक्टरकडे, त्याला ट्रॅक्टरकडे ठेवून आपल्या या शेतात त्यांनी डबल रोटो वगैरे मारून दे म्हटलं भाऊ. तो पण येऊन गेला. मग आपण बागेत वगैरे जाऊ, आपलं पहिलं नाही कामाला लावू, यांना पत्ते वगैरे काढायला लावतो मी, पिल पत्ते वगैरे करून टाकू आपले बागाचे. आणि आपलं महिला मंडळ पण आले भाऊ, निंदा गुंदल म्हणजे एक सोबत दोन्ही कामं होऊन जातील, एक तीर में दो शिकार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा आमच्या डेलीचा रुटीन होता. तुम्ही फक्त तुमच्या भाऊला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, जय खानदेश.